जेव्हा PahalgamAttack झाला, त्याच्याबद्दल आपल्या इंटेलिजन्स ब्युरोला काही माहिती नव्हती. Is it a failure of our intelligence system?
जेव्हा एखादा अटॅक होतो, त्याच्या मागे अनसक्सेसफुल खूप अटेम्प्ट असतात जे आपल्यापर्यंत येत नाहीत.
दिसतच नाहीत. हां. सरकार आणि लक्ष लष्कराचं थिंकिंग सेम असतं?
आतापर्यंतची आपली जी स्ट्रॅटेजी होती ती डिफेन्सिव्ह स्टाईलची होती.
हं.
आता ती ऑफेन्सिव्हकडे जाताना आपल्याला दिसत आहे की attack is the best defence, की युद्ध हे कधीही इमोशनल होऊन विचार करू नये, अतिशय थंड डोक्याने याचा विचार करायला लागतो.
right. नाही. रिसेंटली काही युट्यूबर्सना पकडलं गेलं, हे म्हणजे दे वर स्पाईंग, ते स्पाय करताना पकडलं गेलं.
खरं तर ही घटना नवीन आहे, पण गोष्ट नवीन नाही.
आज देशवासीय म्हणून कोणत्या मानसिकतेची आवश्यकता आहे अशा परिस्थितीमध्ये?
जे मी मगाशी म्हणाले की विघटन करणारे घटक सध्या खूप जोरदार असतात, की माझी भाषा वेगळी आहे दुसऱ्यांपेक्षा, माझी जात वेगळी आहे, माझा अमुक अमुक हे सगळं वेगळं आहे. अशा प्रकारच्या सगळ्या घटकांवर जर आपल्याला उत्तर द्यायचं असेल तर कुठेतरी एक राष्ट्र म्हणून आपण एक आहोत ही भावना अगदी जन्मतः आपल्याला मुलांमध्ये ही रुजवली पाहिजे.
रुजवली पाहिजे.